सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरात दुपारच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे अनेक नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली. गेल्या अनेक दिवसांपासून उकाड्याने त्रस्त झालेल्या धुळेकरांना या पावसाने मात्र दिलासा मिळाला. मुसळधार पावसाला सुरुवात होताच शहरातल्या बहुतांश भागातील बत्ती गुल झाले. तर जुने धुळे भागात पिंपळाचे झाड कोसळून हॉटेलचे नुकसान झाल्याची घटना समोर आली आहे. तर प्रवेशद्वारासह त्या भागातील विजेचे खांब देखील वाकले. अचानक वातावरणात झालेल्या बदलामुळे पाऊस पडल्याने नागरिक देखील अचंबित झाले. मात्र सातत्याने होत असलेल्या उकाड्याने त्रस्त झालेल्या धुळेकरांनी पावसात भिजण्याचा आनंद देखील घेतलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाच ते सात मे पर्यंत महाराष्ट्रभरात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. हवामान खात्याच्या अंदाजानुसार वातावरणात बदल होऊन पावसाला सुरुवात झाली आहे. शहरासह जिल्ह्यातल्या अनेक भागात या पावसाने दमदार हजेरी लावली आहे. मात्र अचानक आलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाला मात्र धोका निर्माण झालाय. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.